तर अष्टांगिक मार्गातील सर्वात प्रथम सम्यक दृष्टीनंतर सम्यक वाचा हे सांगत असताना तथागत बुद्ध त्या पाच परिव्राजकांना सांगतात, सम्यक वाचा म्हणजे माणसाने नेहमी सत्य असेल तेच बोलावे, असत्य कधीच बोलू नये किंवा दुसऱ्या माणसाविषयी वाईट बोलू नये. तसेच माणसाने दुसऱ्यांची निंदा नालस्ती करण्यापासून परावृत्त राहणे, त्याचबरोबर आपल्याच माणसांची दुसऱ्यांच्या माणसांच्या समोर निंदा नालस्ती करून शिवीगाळ करून वाईट बोलू नये. तसेच माणसाने आपल्या लोकांच्या विषयी रागाची किंवा शिवीगाळीची भाषा करू नये. माणसाने नेहमी सर्वांशी आपुलकीने व सौजन्याने बोलावे. तसेच माणसाने मूर्खपणाचे अर्थहीन बडबड करू नये, त्याचं बोलणं हे मुद्देसूद असावे. तर तथागत बुद्ध तेव्हा म्हणतात की मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे सम्यक वाचेचे पालन कोणाच्या भीतीपोटी किंवा पक्षपातापैकी यामुळे करता कामा नये किंवा आपण केलेल्या या कृत्यामुळे वरिष्ठांना काय वाटेल त्याचा या सम्यक वाचेशी यत्किंचितही संबंध नाही असं तथागत बुद्ध त्या पाच परिव्राजकांना सांगतात. कारण हे केवळ कोणाच्या भीतीपोटी किंवा कोणाच्या पक्षपातापायी न केलेलं हे कर्तव्य आहे. सम्यक वाचेचं पालन करण्यामुळे मानवाच्या जीवनाचं सुखाच्या दिशेने परिवर्तन होत असतं, त्याचंच कल्याण होत असतं, प्रत्येक माणूस सुखी होत असतो. तर यासाठी कोणाच्या भीतीची किंवा दडपणाची आवश्यकता नसते. याचं पालन करायचं असेल तर ते तुम्ही तुमच्या मनापासून स्वतःला विचारून करायचं असतं, असं तथागत बुद्ध त्या पाच परिव्राजकांना सांगतात. तसेच वरिष्ठांची आज्ञा किंवा वैयक्तिक फायदा हे सम्यक वाचेचं प्रमाण नाही असं तथागत बुद्ध सांगतात.